नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण हरवलेला शाळेतील डबा आणि प्रसाद ही कथा पाहणार आहोत. खरं तर ही कथा गरिबीशी झुंज देणारी अशी मराठी मुलांची कथा आहे. चला तर मग पाहूया हरवलेला शाळेतील डबा आणि प्रसाद ही कथा. तसं पाहिलं तर प्रसाद नेहमीच गाडीतून शाळेत जायचा. शाळेत जाताना सिग्नलला दोन मुलं काहीतरी गावरान मेवा विकताना त्याला दिसायची. हल्लीच आठ दिवसात ती त्याला दिसत होती. यापूर्वी प्रसादने त्यांना कधीही पाहिलेले नव्हते. अचानक त्याचं बोलणं प्रसादच्या कानावर आलं. अरे दादा, खरं सांगू का रे, आपली आई कधी बरी होणार? खरं तर तिने मला प्रॉमिस केलं होतं, माझ्या वाढदिवशी ती मला केक बनवून देणार होती. पण बघ ना आता, ती आहे हॉस्पिटलमध्ये आणि लवकर बरी पण होत नाहीये. खरं सांगू का, मला तिच्याकडून केक वगैरे काही नको, पण माझ्या वाढदिवसाला किमान आशीर्वाद द्यायला तरी ती जागी व्हावी इतकीच देवाकडे प्रार्थना आहे. तिच्या त्या शब्दावर तिचा मोठा भाऊ तिला धीर देत म्हणत होता, अगं ताई, वाईट वाटून घेऊ नको. परमेश्वराच्या मनात असेल तर तो तुझी इच्छा पूर्ण करेल. त्या बहीण भावांचे हे बोलणे होताच प्रसादच्या गाडीचा सिग्नल सुटला व गाडी थेट शाळेकडे गेली. दुसऱ्या दिवशी मात्र प्रसाद हट्ट करून आज डब्यात काय द्यावे असा प्रश्न आईला विचारून स्वतःच उत्तर देतो व टिफिनला केक तयार करण्यास सांगतो. आज मात्र प्रसाद शाळेत जाता जाता गाडीच्या ड्रायव्हरला रोजच्यापेक्षा जरा लवकरच निघण्यास घाई करतो. वाटेत सिग्नलला ती दोघं गावरान तुत्तू विकत बसली होती. त्यांना पाहताच प्रसादने काकांना गाडी बाजूला घेण्यास सांगितले. तो गाडीतून उतरून त्या दोघांकडे आपला टिफिन बॉक्स घेऊन गेला. त्यातील त्या छोट्या ताईकडे पाहून त्याने तिला हॅपी बर्थडे म्हणत केकचा डबा पुढे केला. त्यावर त्या दोघांना समजलेच नाही. त्यांनी एकमेकांकडे पाहत पुन्हा प्रसादकडे पाहिलं व विचारलं, कोण तू आणि तुला कसं माहीत माझा वाढदिवस आहे ते? त्यावर प्रसाद म्हणाला, तुम्ही मला ओळखत नाही, पण मी तुम्हाला गेली आठ दिवसापासून पाहतोय. मला तुम्ही खूप आवडलात. मी प्रसाद. मग आजपासून आपण एकमेकांचे मित्र होऊयात. त्यावर ते दोघे म्हणाले, हो हे ठीक आहे, मित्र मैत्री वगैरे, पण आम्ही तुझ्याकडून असा टिफिन नाही घेऊ शकत. कारण आई नेहमी म्हणते, कोणाकडून कोणतीही गोष्ट फुकट घेऊ नये, त्यामुळे तिची किंमत राहत नाही. आता मात्र त्याचे हे बोलणे ऐकून प्रसाद थोड्या वेळापुरता खट्टू झाला व त्याने या टिफिनच्या बदल्यात त्यांच्याकडील तुत्तू घ्यायचे ठरवले.
प्रसादच्या तुत्तू घेण्याच्या कल्पनेने त्या दोघांनी प्रसादचा केकचा टिफिन घेण्याचे मान्य केले. प्रसाद हातातील झाडांच्या पानात बांधलेली तुत्तूची पुरचुंडी घेऊन गाडीत जाऊन बसला. जाता जाता गाडीच्या खिडकीतून पाहत असताना तो केक खाताना जो आनंद दोघांच्या चेहऱ्यावर दिसत होता तो पाहून त्याने हातातील पुरचुंडीतून एक तुतू उचलून तोंडात टाकला. तर काय आश्चर्य! आज आपण कोणाच्या तरी चेहऱ्यावर आनंद निर्माण केल्याचा त्याला स्वतःलाच अभिमान वाटत होता. त्यानंतर लागोपाठ आठ दिवस तो आपल्या टिफिनमधल्या बऱ्याच गोष्टी त्यांना देऊन त्यांच्याकडून रानमेवा विकत घेत होता. त्यामध्ये बोरे, चिंचा, आवळे, जांभळे, करवंदे, कवठे अशा कितीतरी रानमेव्याच्या नैसर्गिक गोष्टी त्याने टिफिनला अनुभवल्या होत्या. या आठ दिवसामध्ये मात्र त्या तिघांमध्ये चांगलीच मैत्री झाली व आठव्या दिवशी प्रसादने आपल्या टिफिनमध्ये मेथीचा पराठा व त्याबरोबर तुतूच्या रंगाची व आकाराची कानात घालायची फुलं त्या दिदीला भेट दिली. पण त्याच दिवशी त्या दोघांची आई वारली आणि मग मात्र तिच्या अंत्यविधीनंतर या दोघांची रवानगी बालसुधारगृहात झाली. पुन्हा कित्येक दिवस तरी प्रसाद आपला टिफिन घेऊन सिग्नलजवळ थांबायचा, पण ते दोघे पुन्हा आलेच नाहीत. या गोष्टीला जवळजवळ अठरा वर्ष पूर्ण झाली होती, पण तरीही प्रसाद दरवर्षी तिच्या वाढदिवशी त्या सिग्नलजवळ येऊन थोडा वेळ का होईना थांबायचा. आता तो पायलट झाला होता, पण तरीही शाळेतला तो टिफिन बॉक्स व त्यासंबंधीच्या आठवणी तो विसरला नव्हता. आज अठरा वर्षांनी त्याच सिग्नलवर एक सुंदर अशी देखणी साडी घातलेली, हातात फाईल घेणारी करारी आणि एक तरुणी उभी होती. तिच्याबरोबर असलेला गृहस्थ तिला म्हणत होता, कलेक्टर मॅडम, आपली पुढची अपॉइंटमेंट तीन दहाला आहे आणि आत्ता दोन पन्नास झालेत. त्यावर ती तरुणी म्हणते, ठीक आहे, तुम्ही गाडीत जाऊन बसा, मी आलेच. आता मात्र ती त्या सिग्नलवर सैरभैर पाहत होती. तिच्या नजरेत ती कोणाला तरी शोधत असल्याचा भास होत होता. क्षणाक्षणाला तिची आतुरता वाढत असल्याचा भास प्रसादला होऊ लागला. थोड्या वेळातच तिने बॅगेतून तुत्तूची पुरचुंडी काढली व ती पुढे करत म्हणू लागली, कुठे आहेस तू? कित्येक वर्ष मी तुझ्या केकच्या टिफिन बॉक्सची वाट पाहते. आता मात्र प्रसादची नजर तिच्या कानाकडे गेली, तर तेच कानातले जे प्रसादने तिला गिफ्ट केले होते ते तिने घातले होते. मग मात्र क्षणाचाही विलंब न करता प्रसादने आपल्या हातातील केकचा टिफिन तिच्या समोर धरला. तो काय आश्चर्य! दोघेही आपल्या शाळेच्या टिफिन बॉक्सच्या आणि एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडाले. खरं तर ही टिफिन बॉक्सची नुसती कथा नाही, तर दोन संस्कृतीमधील विचारांची, आचारांची तफावत दूर करणारी, संघर्षातून उठू पाहणारी, व्यथेबरोबरच स्मृतींनी भरलेली गाथा आहे.
स्मृतींनी भरलेली गाथा आहे. अशी ही हरवलेल्या शाळेतील डबा आणि प्रसाद यांची कथा तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.